नमस्कार मित्रांनो, मी निलेश आणि आज आपण करणार आहोत पुण्यातील टॉप फाईव्ह म्हाडा साईट एकदम Real Comparison. Wakad, Kharadi, Bibwewadi, Ravet आणि बालेवाडी हे जे आहे ते पुण्यातील पाच टॉप फाईव्ह लोकेशन आहेत. म्हणून या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे कुठे आणि किती फ्लॅट्स अवेलेबल आहेत, लोकेशनचे फायदे काय आहेत आणि कोणत्या लोकेशनवर घर घेणे ठरेल फायदेशीर. पहिलं जे लोकेशन आहे आपलं ते खराडी आहे. हे जर ठिकाण बघितलं तर पूर्व पुण्यातील एकदम हाय डिमांडिंग लोकेशन आहे. येथे म्हाडामध्ये एक्कावन्न फ्लॅट्स अवेलेबल आहेत आणि प्रोजेक्टच्या जवळपास Eon I T park, World Trade Centre जवळ आहे. अशाच मोठमोठ्या I T company पण जवळपास आहेत. ज्यांना पूर्व पुण्यातील कनेक्टिव्हिटी आणि रेंटल रिटर्न्स दोन्हीही हवे आहेत त्यांच्यासाठी खराडी लोकेशन बेस्ट आहे. भविष्यात इथला ॲप्रिशिएशन रेट सगळ्यात जास्त अपेक्षित आहे. नियर बाय जर म्हटलं तर विमाननगर आहे, वाघोली आहे, केशवनगर आहे, पुणे स्टेशनही तिथून खूप जवळच्या अंतरावरती आहे. आणि म्हाडामध्ये फ्लॅटच्या किमती म्हटलं तर पंचवीस ते पस्तीस लाखापर्यंत फ्लॅटच्या किमती आहेत. आणि फ्युचरमध्ये ग्रोथ म्हटलं तर अजून येणाऱ्या पाच ते दहा वर्षामध्ये येथे पन्नास ते एक करोड रुपयाला फ्लॅट विकले जातील, जे तुम्ही आता पंचवीस ते पस्तीस लाखामध्ये घेताय. ऑलरेडी त्या एरियामध्ये दोन करोड, तीन करोड, पन्नास लाख, साठ लाख म्हणजे नॉर्मलमध्ये रेग्युलरमध्ये जर तुम्ही फ्लॅट घ्यायला गेला तर पन्नास ते पंचावन्न लाखाच्या आतमध्ये तुम्हाला फ्लॅट मिळणार नाही. आणि त्या एरियामध्ये वन बी एच केला रेंट म्हणलं तर पंचवीस ते तीस हजार रुपये वन बी एच केला रेंट आहे. कमीत कमी म्हटलं तर वीस हजार, वीस हजाराच्या आतमध्ये तुम्हाला वन बी एच के मिळणार नाही. आणि जास्तीत जास्त म्हटलं तर पन्नास ते साठ हजार टू बी एच केला रेंट आहे. सो तुम्ही इन्व्हेस्टमेंटच्या पर्पजने त्या लोकेशनला घर घेऊ शकता किंवा राहण्याच्या पर्पजने तुम्ही त्या लोकेशनला घर घेऊ शकता. आणि ई एम आयच्या ठिकाणी तुमचं जे रेंट आहे तो रेंट आणि पाच दहा हजार रुपये एक्स्ट्रा ॲड करून पे करून तुम्ही स्वतःच्या घराचं मालक बनू शकता. फ्युचरमध्ये एक ते दोन करोड रुपये कमवू शकता. आणि मित्रांनो, या स्कीमचं लोकेशन खराडी आहे आणि स्कीमची नावं, स्कीमचे टाईप आणि किती क्वांटिटी अवेलेबल आहे ती मी ऑलरेडी इथे दिलेले आहे. हे मी वाचून दाखवत नाही, जेणेकरून आपला व्हिडिओ होईल ते छोटं होईल, म्हणजे कमी वेळात जास्त इन्फॉर्मेशन तुम्ही जाणून घेऊ शकता. यासाठी हे जे डिटेल आहे ते तुम्ही व्हिडिओ ऐकत ऐकत वाचू शकता किंवा वाचून तुम्हाला कोणत्या साईडसाठी ॲप्लिकेशन करायचं आहे ते आपल्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी मी साईड आणि त्याच्या किमती दिलेल्या आहेत, त्याचं व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो आहे, तिथून तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या साईडचं कोणत्या टाईपचा फ्लॅट आहे आणि किती रुपयाला फ्लॅट आहे ते तुम्ही तुम्ही बघू शकताय. जरी ते पण तुम्हाला बघायला वेळ जात असेल जास्त तरी तुम्ही मला एक छोटीशी कमेंट करा किंवा माझ्या इन्स्टा I डीवरती डी एम करा. मी तुम्हाला हा जो पी डी एफ आहे किंवा म्हाडाचं जे बुकलेट आहे ते बुकलेट सेंड करेल. तर आता आपण Wakad या साईटबद्दल थोडीशी इन्फॉर्मेशन जाणून घेऊया. ही साईट पिंपरी चिंचवड भागात आहे आणि सध्या म्हाडाचे रेडी पोझिशन प्रोजेक्ट येथे सुरू आहेत. इथे अंदाजे आपल्याला अंदाजे म्हणण्यापेक्षा ॲक्युरेट एकशे तेवीस फ्लॅट्स अवेलेबल आहेत.
आणि वन बी एच के आणि टू बी एच के दोन्ही प्रकारचे फ्लॅट अवेलेबल आहेत. लोकेशनचं खास वैशिष्ट्य म्हणजे metro station, Hinjawadi I T park आणि हायवे अगदी जवळ. हायवे म्हणजे मुंबई हायवे आहे, तो वाकडच्या अगदी जवळून जातो. आणि येथे रेग्युलरमध्ये फ्लॅटच्या किमती म्हणलं तर पन्नास लाख ते एक करोडपर्यंत आहेत. पण म्हाडामध्ये जर म्हटलं तर आपल्याला पंचवीस ते पस्तीस लाखाच्या मध्ये म्हाडामध्ये फ्लॅट मिळणार आहे. तर तुम्ही येथे ॲप्लिकेशन करून तुमचं वीस ते पंचवीस लाख वाचवू शकता आणि येथे फ्लॅट घेऊन रेंटवरती देऊ शकता किंवा तुम्ही स्वतः राहू शकता. जर तुम्ही रो स्वतः राहत असेल तर तुम्हाला माहिती आहे त्या एरियामध्ये किती डिमांड आहे. तर चला, आपलं तीन नंबरचं लोकेशन समजून घेऊया. तीन नंबरचं लोकेशन आहे ते बालेवाडी आहे आणि ही जर साईड म्हटलं तर ही शहराच्या अगदी जवळ म्हणजेच बाणेर आणि वाकडच्या मध्ये आहे. इथे म्हाडाकडून एकशे चौदा फ्लॅट अवेलेबल करून देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये टू बी एच के तुम्ही बघू शकताय, नऊ आणि दोन अकरा, अकरा आणि शंभर, एकशे अकरा टू बी एच के आहेत. आणि वन बी एच के म्हटलं तर वन बी एच के तीन आहेत. आणि बालेवाडीचा सर्वात मोठा फायदा म्हणजे कनेक्टिव्हिटी. मेट्रोलॉन हायवे आणि बालेवाडी हाय स्ट्रीट सारखी कमर्शियल लोकेशन अगदी शेजारीच आहेत. नियर बाय म्हटलं तर बाणेर, Wakad, औंध. आता म्हाडामध्ये कोणत्या प्रोजेक्टवरती किती किंमत आहे ती जर तुम्हाला चेक करायचं असेल तर त्या पी डी एफमध्ये पूर्ण डिटेल आहे, तिथे तुम्ही चेक करू शकता. रेग्युलरमध्ये म्हटलं पन्नास लाखापासून चार पाच करोड रुपयेपर्यंत फ्लॅट अवेलेबल असतात. म्हाडामध्ये ॲव्हरेज पंचवीस ते पस्तीस लाखापर्यंत असतील, तरी पण ॲक्च्युअल प्राईस तुम्ही पी डी एफमध्ये चेक करा. आपल्या चौथ्या क्रमांकावरती असणार आहे Ravet. Ravet जर म्हटलं तर ही पुण्यातील पश्चिम भागातील साईड आहे आणि येथे म्हाडाचे अंडर कन्स्ट्रक्शन आणि रेडी पोझिशन प्रोजेक्ट सुरू आहेत. येथे म्हाडाने तुम्हाला सत्तर फ्लॅट उपलब्ध करून दिलेले आहेत, जे की टू बी एच के आणि वन बी एच केच्या कॅटेगरीमध्ये असणार आहेत. येथून जर तुम्ही कनेक्टिव्हिटी म्हटलं तर खूप चांगला पर्याय आहे आणि खूप चांगली कनेक्टिव्हिटी असणार आहे, कारण इथून तळेगाव, हिंजवडी आणि पुनावे सहज पोचता येतं. पण तुमचं जर रोज पुण्याकडे येणं जाणं असेल, म्हणजेच पुण्यात जर तुम्हाला रोज येत असेल प्रॉपर पुण्यामध्ये, तर तुमच्यासाठी हा एरिया योग्य नाही. हां, पण ज्यांना शांत आणि कमी गर्दीचं लोकेशन हवं आहे त्यांच्यासाठी Ravet हे एकदम योग्य लोकेशन आहे. येथे जर म्हटलं तर रेग्युलरमध्ये फ्लॅटच्या किमती अराउंड एक दोन करोड, तीन करोड, चार करोडपर्यंत पण गेलेल्या आहेत. आणि म्हाडामध्ये म्हटलं तर तीस ते पस्तीस लाख, पंचवीस लाख, बावीस लाखापासून सुरू होते ते पस्तीस छत्तीस लाखापर्यंत आहेत. तर तुम्ही म्हाडामध्ये ॲप्लिकेशन करून तुमचा फ्लॅट घेऊ शकता आणि तिकडे रेंट देऊ शकता. रेंटही त्या एरियात खूप चांगला आहे. ॲक्च्युली पाहायला गेलं तर Ravet ह्या साईटला अगोदर काहीही स्कोप नव्हता, पण आत्ता या पाठीमागच्या पाच सहा वर्षामध्ये एवढा स्कोप आला आहे, कारण पिंपरी चिंचवड हिंजवडी एरियातील जे काही प्रोफेशनल लोक आहेत, I T कंपनीतील लोक, त्या सर्व लोकांनी त्या साईटला फ्लॅट बुक केल्यामुळं तिकडे खूप स्कोप आलेला आहे आणि त्या एरियामध्ये पण रेंट प्लस फ्लॅटच्या प्राइजेस खूप वाढलेल्या आहेत. तर आता आपण बिबेवाडी या लोकेशनबद्दल समजून घेऊया. बिबेवाडी लोकेशन म्हटलं तर हे पुण्यातील साऊथ साईडचं लोकेशन आहे, साऊथ पुणेमध्ये येतं आणि येथे फ्लॅटची संख्या म्हटलं तर खूप कमी प्रमाणात अवेलेबल आहे, जे की पंचेचाळीस फ्लॅट अवेलेबल आहेत फक्त, ते पण एकाच साईटमध्ये अवेलेबल आहे. पण ज्यांना जुन्या पुण्यामध्ये राहायची इच्छा आहे, म्हणजे जुनं पुणं जे काय प्रॉपर पुणे आहे तिथे राहायची इच्छा असेल तर तुम्हाला हे लोकेशन आहे ते एकदम योग्य आहे, कारण हे स्वारगेट आणि मार्केट यार्डच्या खूप जवळ आहे.
ओव्हरव्ह्यू जर म्हटलं तर खराडीमध्ये तुम्ही बघितलं तर टोटल एक्कावन्न फ्लॅट आहेत आणि एक्कावन्नमध्ये वन आर के काहीच नाहीत. वन बी एच के जे आहेत ते वन बी एच के एक्कावन्न आहेत, to be H K zero आहेत. आणि जर Wakad या लोकेशनला आपण बघितलं तर एकशे तेवीस फ्लॅट अवेलेबल आहेत. वन बी एच के जर तुम्ही बघितलं तर चौसष्ट आहेत आणि टू बी एच के म्हटलं तर एकोणसाठ अवेलेबल आहेत. सेम बालेवाडी या ठिकाणी जर तुम्ही चेक केलं तर एकशे चौदा टोटल फ्लॅट आहेत. तेथे वन बी एच के तीन आहेत, वन आर के नाही, टू बी एच के एकशे अकरा आहेत. Ravet या ठिकाणी बघितलं तर सत्तर फ्लॅट आहेत टोटल. तेथे जर पंधरा वन बी एच के आहेत, वन आर के झिरो आहेत. Again two B H K जे आहेत ते पंचावन्न टू बी एच के आहेत. म्हणजे सत्तरमध्ये तुम्हाला पंचावन्न टू बी एच के आहेत. आणि बिबेवाडी जर बघितलं तर तुम्ही पंचेचाळीस टोटल फ्लॅट आहेत. त्यामध्ये जर बघितलं तर एक वन आर के तुम्हाला भेटणार आहे, तो की आपण सांगितल्याप्रमाणे ती सेम साईड आहे. तिथेच तुम्हाला गंगाधाम टॉवरमध्ये वन आर के पण भेटणार आहे, वन बी एच के पण भेटणार आहे आणि टू बी एच के पण भेटणार आहे. म्हणजे इथे तुम्हाला मल्टिपल चॉईसेस अवेलेबल आहेत. सो तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. या टॉप फाईव्ह लोकेशनबद्दल तुम्हाला काय वाटतंय आणि तुम्हाला कोणतं लोकेशन आवडलं किंवा कोणत्या लोकेशनला फ्लॅट घ्यायचा आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि ज्या लोकेशनबद्दल जास्त कमेंट येतील ते लोकेशनवरती आपण साईट व्हिजिट करू आणि तुम्हाला तिथली जी रियालिटी परिस्थिती आहे तेच मी तुम्हाला सांगेल, एक्सप्लेन करेल. फ्लॅट जो आहे तो रेडी पोझिशन आहे का की एक दोन वर्षानंतर लेट पोझिशन आहे ते आपण तिथे एक्सप्लोर करू त्या लोकेशनला जाऊन. सो ज्या लोकेशनबद्दल तुम्ही जास्त कमेंट कराल त्या लोकेशनचं तुम्हाला लाईव्ह बघायला मिळणार आहे. सो पटापट कमेंट करा.
आणि धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.